कहाणी वटसावित्रीची एकदा सनतकुमार ऋषींनी शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली तीच ही वटसावित्रीची कथा मद्र देशात अश्वपती नावाचा राजा होता हा महाज्ञानी धार्मिक होता पण त्याला संतती नव्हती सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक कन्या झाली तिचे नाव त्याने वरदा सावित्री असे ठेवले यथावकाश सावित्री उपवर झाली म्हणून अश्वपती राजाने तिला आवडेल असा सर्व गुणसंपन्न पती वरण्यास सांगितले सावित्रीने द्युमत्सेन राजाचा पुत्र सत्यवानास वरले सत्यवानाचा पिता आंधळा व राज्यभ्रष्ट होता म्हणून तो आपल्या परिवारासहित अरण्यात राहत असे सत्यवान हा शूर गुणसंपन्न असला तरी तो अल्पायुषी आहे व आजपासून वर्षाने देहत्याग करेल हे देवर्षी नारदांनी अश्वपतीला भाकीत सांगितले होते म्हणून अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले पण सावित्रीने निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला काही काळ लोटल्यानंतर सावित्रीने नारदांनी सांगितलेले ते भविष्य न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला आपल्या पतीचे आयुष्य तीन दिवस राहिले असून चौथा दिवस हा त्याच्या मरणाचा आहे हे जाणून तिने त्रिरात्र व्रत केले चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली त्याच दिवशी सत्यवानाबरोबर सावित्री अरण्यात गेली लाकडे तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम स्वतः आला सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्रीही दुःखित होऊन यमाच्या मागून जाऊ लागले यमाने तिला परत जायला सांगितले यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतिनिष्ठा कर्तव्य पतिव्रतेच्या भावना यांचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले तिची ही वाणी ऐकून यम प्रसन्न झाला यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही माग असे सांगितले तेव्हा सावित्रीने आपल्या सासऱ्याची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला यमाने तथाच तू म्हटले त्यामुळे दिव्य शक्तीने सावित्रीने सासऱ्याच्या दृष्टीला मागून घेतला तरी सुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिली यमाने पुन्हा तिला सांगितले हे देवी तुला चालण्याचे श्रम होतील तेव्हा तू परत जा तेव्हा सावित्री म्हणाली की पतीच्या सानिध्यात असताना श्रम कसले ज्या मार्गाने माझे पती जातील तिथे मला गेलेच पाहिजे हे तिचे बोलणे ऐकून यम तिची पतीनिष्ठा पाहून तिला दुसरा वर मागायला सांगतो तिने आपल्या राज्यभ्रष्ट सासऱ्याचे राज्य परत मागितले यामुळे तिच्या सासऱ्याचे राज्य परत मिळाले तरी सुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमापुढं पासून चालतच राहिली वाटेत तिने यमाला सत्पुरुषांच्या सनातन धर्मासंबंधी सांगितले हे ऐकून यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितला सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्र लाभ होण्याचा वर मागितला तरीही सावित्री यमाच्या पाठोपाठ चालत राहिली वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्यचे पुत्र आहात स्वधर्माने तुम्ही प्रजा चालवता म्हणून तुम्ही धर्मराज म्हणून ओळखले जाता हे शुभवचन ऐकून यमराज संतुष्ट झाला व तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय मागायला सांगितला तेव्हा सावित्रीने सत्यवानाला पुत्र व पती कुळ वृद्धिंगत व्हावे असा वर मागितला तरीही सावित्री यमामागे जाऊ लागली वाटेत तिने यमाला साधूंच्या वृत्तीविषयी सत्पुरुषांच्या गुणांविषयी त्यांच्या परोपकाराविषयी सांगितले यमराजाने तिच्या ह्या बोलण्याने संतुष्ट होऊन एक अप्रतिम वर मागायला सांगितला तेव्हा सावित्री म्हणाली की मला स्वर्गसुखही नको पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही तुमचे वचन खरे करण्यासाठी आणि सत्यवानाला शंभर पुत्र होण्यासाठी आपण त्यांचे प्राण परत करावेत शेवटी यमराजाने यमरा सत्यवानाचे प्राण परत केले अशा प्रकारे पातिव्रत्याच्या बळावर सावित्रीने आपल्या पती कुळाचा पितृकुळाचा उद्धार केला आणि आपल्या दिव्य शक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीला जीवदान मिळवले